नमस्कार, मी रोहिदास, ए आर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको हो, पंढरपूर नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने या ठिकाणी सकाळी साडेसात वाजल्यापासून पंढरपूर येथील विविध मतदान केंद्रावर प्रत्यक्ष मतदानाला सुरुवात झाली आहे. दीड वाजेपर्यंत आलेल्या माहितीनुसार एकूण मतदान सव्वीस हजार दोनशे एकोणचाळीस इतके झालेलं आहे. यामध्ये आपण पाहतोय की तेरा हजार आठशे ब्याऐंशी पुरुषांनी मतदान केलेलं आहे, तर बारा हजार तीनशे त्रेपन्न स्त्रियांनी मतदान केलं आहे. इतर चार आहेत. अशा पद्धतीने एकूण सव्वीस हजार दोनशे एकोणचाळीस मतदारांनी आतापर्यंत मतदान केलेलं आहे. आणि तसेच टक्केवारीमध्ये म- पाहायला गेलं तर एकूण सत्तावीस पॉईंट पंच्याहत्तर टक्के मतदान झालेलं आहे, हे आपण पाहिलं. अशाच पद्धतीने सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत हे मतदान होणार आहे. तरी नवनवीन अपडेट्स आपण आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. दर्शको, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, कारण असाच नवनवीन अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत आपण. आणि चॅनलचा बेल आयकॉन देखील प्रेस करा, कारण सर्वात आधी आपल्याला हा व्हिडिओ मिळेल.